हॅलो नमस्ते, गायत्रीज किचन मराठीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. टोमॅटोचा ठेचा बनवण्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक 5-7 हिरव्या मिरच्या घालायच्या. हिरव्या मिरच्या खूप तिखट आहेत, म्हणजे देशी मिरची आहे, त्यामुळे मी कमी प्रमाणात घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर तेल न घालता अगोदर अशाच थोड्याशा एक मिनिटभर मिरच्या अशा भाजून घ्यायच्या आहेत. आणि कोणत्याही प्रकारचा ठेचा बनवत असताना योग्य पद्धतीने जर बनवला तर खूपच टेस्टी होतो, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर मधून अशा थोड्याशा मिरच्या अशा उलटण्याने मी कट करते पहा. थोडीशी मिरची भाजली की अगदी एक चमचाभर तेल यामध्ये घालते. मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. आपल्या चॅनलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. मिरची थोडीशी भाजली की त्यामध्ये एक चमचाभर जिरे घालायचे आणि अजून थोड्या वेळासाठी हे चांगलं परतून घ्यायचं आहे. मिरची आणि जिरे चांगले व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर मिरचा एकदम खमंग चवदार होण्यासाठी 10 ते 12 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. लसणामुळे खूप छान अशी चव येते ठेच्यामध्ये. त्यानंतर थोडंसं 1 इंच आलं मी असं बारीक कट करून घेतलं. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, आलं तुम्हाला आवडत असेल तरच घाला. हे सुद्धा अगदी 1 मिनिटभरासाठी परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये घालायचं आहे एक प्लेटभर चिरलेला टोमॅटो, कारण हा आपण टोमॅटोचा ठेचा बनवतोय. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा, असंच हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो बघा लगेचच सॉफ्ट होतं, छान असं हे भाजून घ्यायचं आहे अगोदर, त्यामुळे आपला ठेचा खूप असा चवदार होतो. आणि अजून एक खूप असं महत्त्वाचं पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल की ठेचा मी कशा पद्धतीने बारीक वगैरे करते ते. तर टोमॅटो पटकन सॉफ्ट व्हावा यासाठी चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि आणखीन एक खूप असा महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन सॉफ्ट होतो. आणि बघा असं प्रेस करतच हे व्यवस्थित असं छान असं परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित चांगलं परतून झाल्यानंतर महत्त्वाचा घटक म्हणजे चिरलेली कोथिंबीर. तर कच्ची कोथिंबीर घालायची म्हणजे खूप छान अशी चव येते. आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे.
गॅसची फ्लेम एकदम कमी करायची किंवा गॅस बंद जरी केला तरीही चालेल. आणि गरम तव्यामध्येच असं एखादा उकळाचा ठोंबा वगैरे घ्यायचा, वरवंटा वगैरे छोटासा असेल तर त्याने असा थोडासा दाब देत देत हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. आणि सगळं चांगलं भाजलेलं असल्यामुळे पटकन बारीक होतं, काय फारसा वेळ लागत नाही. आता तुम्ही म्हणाल की एवढं करत बसण्यापेक्षा मिक्सरलाच फिरवायचं म्हणजे पटकन बारीक होईल. पण खरं सांगू का, मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला जो ठेचा असतो त्याच्यापेक्षा असा तव्यामधला ठेचा तुम्ही एकदा नक्की खाऊन बघा. मी गॅरंटी देते, एवढा खमंग टेस्टी लागतो ना, याची चव तुम्ही अजिबात विसरणार नाही. मग तो कोणत्याही प्रकारचा तुम्ही ठेचा बनवू द्या, पण असा तवा गरम असताना तव्यामध्येच बारीक करून घ्यायचा. खूप खमंग टेस्टी चवदार होतो, खायला एवढा जबरदस्त लागतो ना, एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा खरंच आवडेल. एकदम व्यवस्थित छान असा ठेचा बारीक करून झालेला आहे. तर एकदम छान असा बारीक पण झालेला आहे पहा. गॅस मी बंद केलेला आहे आणि तव्यामध्येच थोडा वेळ असं हे पसरून ठेवायचं आहे. मस्त असा गरम गरम तोंडाची डबल चव वाढवणारा टोमॅटोचा ठेचा आपला तयार आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा आणि असंच काहीतरी नवीन वेगळं पौष्टिक बनवून खात राहा. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.